वर्ष तू माझी तपश्चर्या करत आला आणि आज तुझी मयत पत्नी तुला जीवनाच्या अर्ध्या वाटेवरती सोडून निघून गेली.
हो देवा,
याबद्दल तू स्वतःचा प्राण त्याग करण्यासाठी निघाला.
हो देवा, नाही मला जगायचं, माझ्या पत्नीशिवाय मी नाही जगू शकत.
नाही नाही बालका, ऐक, मी सांगतो तेवढंच कर.
नाही.
मी जे सांगेन ते केलं तर तुझी पत्नी तुला साची वंत भेटेल.
सांग देवा, सांग, सांग देवा, देवा सांग, सांग देवा,
ऐक ऐक बालका, तुझा एकूण साठ वर्षाचं आयुष्य होतं, त्यापैकी तुझ्या आयुष्याची तीस वर्ष पूर्ण झाली.
सांग देवा.
ओनली
उर्वरित तुझं तीस वर्षांचं आयुष्य बाकी आहे. तुझ्या मयत पत्नीचा उजवा हात तुझ्या डाव्या हातामध्ये घे आणि तुझ्या उजव्या हातानं तुझ्या मयत पत्नीच्या हातावरती तीन वेळा वचन दे. माझं उर्वरित आयुष्य तीस वर्षांचं बाकी आहे, त्यापैकी पंधरा वर्षाचं आयुष्य मी तुला बहाल करतोय. माझं उर्वरित आयुष्य तीस वर्षांचं बाकी आहे, त्यापैकी पंधरा वर्षांचं आयुष्य मी तुला बहाल करतोय. असा तीन वेळा वचन दे, तुझी पत्नी तुला साचीवंत परत भेटेल. आणि महत्वाचं बालका, तुझी पत्नी या तीन आजारातून कायमची मुक्त झाली. तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
रडू नको रे.
धन्य आहे तुझी लीला, धन्य आहे तुझी लीला देवा, धन्य आहे.
काय बॉस, आपल्याला फोटो नाही हो.
लक्ष्मी,
काय असू मध्ये जाते आपल्या दो आपल्या
लक्ष्मी,
त्यानं कट केला ना ते, त्यानं कट केला ना.
दोघांचे फोटो पाहत तिकडे.
हे शंभू महादेवा, हे शंभू महादेवा, तुझ्या साक्षीनं माझं तीस वर्षाचं आयुष्य आहे, त्यातलं मी पंधरा वर्षाचं आयुष्य माझ्या लक्ष्मीला देतोय. ए शंभू महादेवा, माझं तीस वर्षाचं आयुष्य आहे, त्यातलं मी पंधरा वर्षाचं आयुष्य माझ्या लक्ष्मीला देतोय. ए शंभू महादेवा, माझं तीस वर्षाचं आयुष्य आहे, त्या आयुष्यातलं पंधरा वर्षाचं आयुष्य मी माझ्या लक्ष्मीला देतोय. आता तरी माझ्या लक्ष्मीला देवा, तुला मी आयुष्यात कधी विसरणार नाही. जिवंत आहे तोपर्यंत तुला मी कधी लक्ष्मी, लक्ष्मी,
अहो, एवढे घाबरलात का? काय झालं काय?
अरे लक्ष्मी, तुला चक्कर आली होती. हा, थोडीशी चक्कर होती. मी शंभू महादेवाला साखर घातलं आणि त्यानं तुला चांगली केली.
काय मी म्हटलं होतं ना आपला महादेव तुमच्याकडे कधी पाठ फिरवणार नाही. ऐकलं ना?
मला इतकं
खरंच खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. इतक्या वर्षाचा आजार माझा या शंभू महादेवाने दूर केला.
म्हणजे तुला काहीच वाटत नाही आता दुःख, काही दुखत नाही.
काय सुद्धा वाटत नाही. नाही नाही
मग पाहिलंच लक्ष्मी, पाहिलंच माझ्या लक्ष्मी शंभू महादेवाची लीला कशी आहे.
धनी, खूप थकलाय तुम्ही, तुम्हाला घाम आलाय.
सहा महिने झालं तुझ्या विचाराने मी माझी रात्रीचा
डोळा लागला नाही मला माहित आहे धनी, म्हणून म्हणते धनी, या मंदिरात शांत वातावरणामध्ये माझ्या मांडीवरती डोकं ठेवून अगदी शांत झोप. खरं मी सांगते म्हणून धनी, या या या.
शंभू महादेवाच्या मंदिरासमोर आलेलो आहे. हरामखोरांनो, पाठीमागे जोडीदार कुठे?
आला नाही अजून?
कुठं आहे जोडीदार?
बहुतेक गुत्त्यावर थांबला काय?
हा,
ते गुत्त्यावर काय रेट रेट टाकणार होता, पाठीमाग का थांबला?
काय?
पाठीमागे काय करत होता?
अहो तुम्ही जंगलात पुढं आल, त्या मधल्या वाटेने मी वगळीतनं शिरलो.
बर,
काय सांगायचं सरूड.
तरुण.
हा पुढंच उभा एवढा असा मोठा होता आणि ते मला बघून असं करतो, मग वळीतनं वर चढून असं
आणि काय झालं रे? बर, हरामखोरा, सरड्याला भेटतोस.
सरड्याला भ्यायला लागलाय माणूस आहेस का काय आहेस?
बर हवलदार, आपण शंभू महादेवाच्या मंदिरासमोर आलो, परंतु आज पाहतोय तर काय मंदिराचा दरवाजा उघडाच आहे.
बोला का किती लबाड बोलताय तुम्ही?
काय झालं?
तुम्ही काय म्हणला शंभू महादेवाच्या मंदिरात जायचं, इथं यल्लमाच्या मंदिरात आणलंय.
बरोबर. ए, यल्लमाचं मंदिर आहे का?
कोणतरी कोणतरी हाय वाटतं,
हरामखोरानो, चौकशी करा. आपल्या अगोदर या महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी कोण आले ते पहा म्हणजे झालं.
त्यांचं अजून झालं नाही हो. बरं दर्शन झालं नाही वाटतं.
कोण आहे विचार?
इकडे आता एक बाई आहे, बाई
मंदिरामध्ये एक बाई.
एक बाई आहे आणि एक लेडीज आहे. अरे
दोन्हीचा एकच झालं.
दोन्ही एकच होते काय? तुझा
मी जाऊन बघू नको.
व्यवस्थित चौकशी करा म्हणजे झालं.
ठीक आहे.
या
हा, त्याला काय कळत नाही. एक पुरुष आहे पुरुष
म्हणजे मंदिरामध्ये आत एक पुरुष आहे. बर,
आणि एक बापरे आहे.
हरामखोरा दोन्ही एकच.
ताबडतोब त्या मंदिरामध्ये कोण आहे त्याची चौकशी करा.
लवकर तुमच्या तुमचा आधी अधिकार असतोय मंदिरात, आहे का नाही?
एक बर का,
तुमचा अधिकार असतोय मंदिरात,
परंतु आपल्या अगोदर या मंदिरामध्ये कोण आहे?
एक बाई एक बाई आणि बाप आहे, दोघ जण आहे, दोघ जण.
त्यांचा अधिकार काय असतोय?
पण त्यांची सखोल चौकशी केली पाहिजे.
तुमचं अजून दर्शन झालं नाही, हे कसं काय गेली दर्शन?
बरोबर.
अरे यांचा मान आहे आधी.
कशाला मान रे?
कशाचा ए?
निवद गोळा करायचा, निवद दावायचं नाही वय, निवद दावायचं नाही का मान?
दाखवायचं आहे.
सर बाजूला मी त्यांना घ्या जाऊ घ्या.
लय भीती, असे फळ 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 घाबरली पाहिजे.
आज आम्ही जाऊन घ्या जातो. आला भाऊ बगल भाऊ,
लहान मुलांना भीती दाखवल्या नाही दाखवल्या का काय याला कळत नाही.
ते काही लहान मुलं आहेत का? ताबडतोब चौकशी
चला आपण गाभाऱ्यात थांबूया, गाभाऱ्यात तुमचं काय चालतंय बघूया.
गाभाऱ्यात थांबूया. ठीक.
चला या.
काय किती सुंदर आणि धष्टपुष्ट असा राजकुमार एक आला आहे. त्याला बघताच त्याला बघताच माझ्या मनात कसली तरी वेगळीच चाहूल झाली. दिसताना तर अगदी सुंदर दिसतोय. आणि हा माझा नवरा, ह्याला बघावं आणि मला बघावं. काय बाई, मुलगी आणि बापाची जोडी. छे बाई, मला नाही आवडत असं. लोकांनी आम्हाला बापलेक असलेलं असं बोललेलं. हे काय पिकलेलं पान कधीही गळून पडायचं. पण हा राजकुमार अगदी माझ्या सोभ्या लोभ्याचा आहे. बघते जरा त्याला बोलवून काय होतंय का.
घरी जाऊन सगळ्यांनी सांगा माझा अंत्यसंस्कार झाला म्हणून.
लाकडाची जुळणी करा मग सांगू.
तिकडे माझं माहित येत नाही तुझं, तिकडे माझं जुळलं येतं ना का? काय मी काय या जगात तिकडे येते रे? काय
काय
बोलून कशाला
कोणी बोलवलं?
तो
अहो मी तुम्हाला नाही, मी त्यांना बोलवलं.
मग हो तुझ्या आईला तुझ्या.
मला बोलवले मध्ये मध्ये लागा येऊ नको तर कुठल्या डब्यात बसू कशाला रे? बोला.
काय
मला बोलवलं ना?
तुम्हाला आणि मी?
हम्म ना मग
अहो मी तुम्हाला नाही हो, अहो मी त्यांना बोलवलं.
आयला युवराज महाराजांना शंभू महादेव पावला वाटतं.
काय
युवराज महाराज तुम्हालाच बोलवलंय, तुमची पाची बोट मुतात आहे.
अरे त्यांना का बोलवलं तुला कळलं नाही?
का
उजेडीत काय का नाही, त्या उजेडामुळं आपण तिला दिसूनच नाही.
हो हो.
त्या उजेडात ही व्यक्ती दिसून आली.
हम्म
हो नमस्कार म्हटलं.
नमस्कार राहू द्या.
मग
तुम्ही दिसायला अगदी सुंदर, धष्टपुष्ट.
बर,
या मंदिरामध्ये आलात, तुम्ही सांगा मी तुम्हाला कशी वाटते?
कसं आहे माहिती का, तुम्ही आमच्या अगोदर या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आला, पण काय सांगायचं, पण आपण कोण आहात याची जर माहिती सांगितली तर फार बरं होईल. हा मनुष्य जो झोपी गेलेला दिसतोय हा कोण आहे?
कोण? अहो मला काय माहिती. महादेवाचं मंदिर, शेकडो भक्त येणार, शेकडो भक्त जाणार आहे. हा वाटेचा वाट स्वरूप. अहो बहुतेक त्याची तब्येत बरी नसावी. देवाच्या मंदिरात आला, पाया पडताना चक्कर येऊन पडला. शेवटी माणुसकी हाच खरा धर्म. मी माणुसकीच्या दृष्टीनं त्याला पाणी पाजलं, त्याला जरासं वारा घातला आणि त्याचं डोकं चिपीत बसले.
वा वा वा,
शेवटी माणूसच माणसाच्या उपयोगी येणार, बाकी त्याची ओळख पाळख मला काहीच माहिती नाही.
किती माणूस काय तुमच्याकडे.
हो ना?
माझी बी तब्येत दुखायला.
तुझी तब्येत
माणूस काय बघत.
जा तिकडे, तू जनावराच्या गोठ्यात जा, गोठ्यात.
माणूस बघतोय हराम करून.
महाराज आपली वाट बघत असतील, चला की दरबारात चला ना.
काय झालं? ठीक आहे, तू जरा बाजूला सर.
हं, तुम्ही राव गुळाला मुंगळा चिटकले चिटकलाय.
अहो वडिलांना तुम्ही काय सांगितले? मी बाल ब्रह्मचारी मरेपर्यंत भगवंताची भक्ती करणार, बाकी लग्न वगैरे काय करणार नाही, आहे का नाही?
दर्शन करून या ना.
मग आमच्या दोघांपैकी जुळते का बघूया.
खरंच परमेश्वरा, आज मी शंभू महादेवाच्या दर्शनासाठी आलो, परंतु बघतोय तर काय, ही कोण परकी बाई? परंतु म्हणते तुम्हाला पाहताच तुमच्यावरती माझं प्रेम आहे. परंतु हो, खरंच आपण या बाबासाहेबांना तर सांगितलेलं आहे की आम्ही अखंड ब्रह्मचारी राहणार, परंतु या स्त्रीला जर आपण नकार दिला तर कोणता तरी भलता आरोप माझ्यावरती करेल, माझ्या नावाची बदनामी करेल. एवढं माझ्या नावाचीच बदनामी नाही तर अखंड राष्ट्रामध्ये आमच्या महाराजांच्या नावाला देखील कलंक लागेल. तेव्हा ह्या बाई संग मी खोटं प्रेमाचं नाटक करतो आणि पुढं काय करते ते बघतो म्हणजे झालं. हो नमस्कार म्हणलं.
काय हो, माझं तुमच्यावरती प्रेम आहे हे तुम्ही मी न बोलता अगदी सहज ओळखून घेतलं.
कसं आहे माहितीये का? हो, मी नजरवून माणसं ओळखत असतो.
हुशार आहात तर.
हो,
मग आहे ना तुमचं सुद्धा माझ्यावरती प्रेम?
म्हणजे काय म्हणतात, या जगामध्ये अनेक प्रकारचं प्रेम आहे. आई वडिलाचं प्रेम आहे, बहीण भावाचं प्रेम आहे, मामा भाच्याचं प्रेम आहे, पती पत्नीचं प्रेम आहे. त्यापैकी नेमकं कोणतं प्रेम आपण म्हणत आहात?
कोणतं
सरळ सरळ विषय.
काय कुठलं प्रेम?
अहो पती पत्नीचं जे प्रेम असतं ना, तेच प्रेम माझं त्यांच्यावरती.
ए नॅट टाकायचं प्रेमात.
कसं आहे माहितीये का, माझ्या जे मनात आहे ते आपण ओळखलंच.
मग
मग काय म्हणणं आहे तुमचं?
मला मला वचन द्या की तुम्ही आयुष्यभर माझी साथ द्याल, माझ्यावरती प्रेम कराल म्हणून.
ठीक आहे, वचन पाहिजे ना?
हो ना,
वाट बघत असते.
अरे महाराजांचं काय बोलू नको, मी बघतोय ना.
त्यानं आता दावत तोडले ग बस.
ए पाठीमागे हो.
आता आता जोडी लागली.
तेव्हा तुम्हाला वचन पाहिजे आहे.
हो ना.
ठीक आहे, मी वचन देतो. मी देखील तुमच्यावरती खूप प्रेम करतो. हो,
मला तुमच्या सोबत तुमच्या महालात घेऊन जाणार?
एवढेच ना, मग वेळ कशाला लावताय?
हो
आपण दोघे जण आमच्या बाबासाहेबांच्या वाड्यामध्ये जाऊ आणि आनंदाने तिथं विवाह आपला करूया, म्हणजे झालं.
चालेल.
जाऊया, चला.
या बाई खरं लगा शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो आणि ती बाई म्हटली वचन द्या.
हा आणि हे ना आधी म्हंटल बाबा मी लग्न करत नाही, शंकराची पूजा करत जीवन घालवणार, आणि देखणी बाई बघून येड झाली का बाई?
युवराज मी लगेच पाघळला आणि कुंभकर्णासारखं कोण झोपले?
कोणतर असेल त्याला उठवाय नको, ती बाई त्याची असली म्हणून आपल्यावर सुद्धा.
ए चल.
घडलं सार होता सोन्याचा संसार, राजराणीचा दरबार होता सोन्याचा संसार, राजराणीचा दरबार. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कसे विपरीत घडले सारण होता सोन्याचा संसार, राजराणीचा दरबार होता सोन्याचा संसार, राजराणीचा दरबार, माझ्या राजाचा दरबार, राजराणीचा दरबार.
लक्ष्मी लक्ष्मी लक्ष्मी.
एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे, जर तारी वस्त्र माणसा तुझी आयुष्याची एक धागा सुखाचा. पांघरसी जरी असला कपडा, पांघरसी जरी असला कपडा, येशील उघडा जाशील उघडा, येशील उघडा जाशील उघडा. कपड्यासाठी करशील नाटक, कपड्यासाठी करशील नाटक, दोन प्राणांचे एक धागा सुखाचा, शंभर धागे दुखाचे. जरी तारीखी वस्त्र माणसा तुझ्या आयुष्याची, एक धागा सुखाचा. मुखी बोबडी बालपणाची, मुखी बोबडी बालपणाची, रंगीत कपडा तारुण्याची, रंगीत कपडा तारुण्याची. कपड्यासाठी करशील नाटक, कपड्यासाठी करशील नाटक, दोन प्राणांचे एक धागा सुखाचा, शंभर धागे दुखाची. जरी तारीखी वस्त्रे माणसा तुझी आयुष्याची, एक धागा सुखाचा, शंभर धागे दुखाची. जरी तारीखी वस्त्रे माणसा तुझी आयुष्याची, एक धागा सुखाचा.
बोल लक्ष्मी माझ्याशी बोल. अगं आता तू बोलत होतीस ना. अगं लक्ष्मी, मी कसा जगू तुझ्या विना, कसा जगू मी तुझ्या विना? काय केलं ते लक्ष्मी, काय केलं? कुणासाठी जगू? अगं तू माझ्या जन्माची साथीदारीने गेलीस तर मी कुणासाठी जगू? नाही, उठावं लागेल तुला, तुला उठावं लागेल, माझ्यासाठी उठावं लागेल.
हे महादेवा, अरे काय विचार करून मी आलो होतो तुझ्या या मंदिरामध्ये की माझ्या तू लक्ष्मीला बरं करशील म्हणून. किती विश्वास ठेवला होता मी तुझ्यावर. अरे किती विश्वास ठेवला होता मी तुझ्यावर. माझा विश्वासघात केला देवा, विश्वासघात केला तू. अरे अरे तू माझ्या लक्ष्मीला माझ्यापासून हिरावून घेतलास, माझं काळीज तू हिरावून घेतलास. काय मिळालं नाही तुला. देव नाहीस रे, नाही देव, देव नाहीस, देवातला दगड आहेस दगड. आणि खरंच तू दगड, तुझ्या दगडात देव पण असेल ना, माझ्या लक्ष्मीला, माझ्या लक्ष्मीला जिवंत कर. आज मला बघायचंय, आज मला बघायचंय तुझ्या दगडातला देव पण. हा, तुझ्या दगडातला देव पण मला बघायचंय. अरे दाखव तुझा देव पण आणि उठव माझ्या लक्ष्मीला. नाही उठू शकत ना? अरे खरंच तू दगड आहेस. अरे आज मला कळलंय तू दगड आहेस म्हणून. तू नाही उठू शकत. मी करू शकतो. तू देव असून काही करू शकत नाहीस ना, पण मी माणूस मी माणूस असून हे करू शकतो की माझ्या लक्ष्मी विना मी जगू शकत नाही. माझ्या लक्ष्मीसाठी मी मरू शकतो. आणि तेच आज मला तुझ्या समोर करून द्यायचं. हा, तेच मी आज करणार आहे. तुझ्या या पिंडीवर माझ्या रक्ताचा अभिषेक घालणार आहे. तू माझ्या लक्ष्मीला उठू शकत नाही ना, नाही ना. म्हणून मी मी सुद्धा जगणार नाही. मी माझ्या लक्ष्मी विना जगणार नाही. मी तुझ्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक घालतोय. घे, घे, घे तुझ्या भक्ताच्या रक्ताचा अभिषेक घे.
बोरगावकर यांच्या पुण्य स्मृतीला अभिवादन करून आम्ही आमच्या वगनाट्याच्या कार्यक्रमाला प्रारंभ करीत आहोत. तर तुम्ही आतापर्यंत सर्वांनी जसं शांततेचं सहकार्य केलं तसं इथून पुढे लाभावं अशा अपेक्षा व्यक्त करतो. वगनाट्याचं नाव आहे दैव जाणीले कुणी अर्थात तीस वर्षांचं आयुष्य. दैव जाणीले कुणी अर्थात तीस वर्षांचं आयुष्य यावर नाट्याला प्रारंभ होतोय. शांततेचं सहकार्य लाभावं अपेक्षा व्यक्त करतो. कार्यक्रमाला सुरुवात. जय हिंद, जय महाराष्ट्र. ऐका जरा सांगतो कलियुगाची कहाणी, शास्त्र चुकीचा हा धरतो पापानी, मुलगी आई वडिलांचा कायदा तोडून शिकली नाचायला.
चाळ बांधुनी ज्ञानी पंडितांचे मानिनात कोणी, मारवाडी मानली व्याज घाबरुनी, म्हणून सरकारने कायदा काढला आणि बाणी आज गाणा.